एकदा एक प्लेयर कॉम्पिटिशनसाठी उतरलेला असतो आणि शेवटपर्यंत तो कॉम्पिटेट करत असतो. शेवटच्या क्षणी ज्यावेळेस दोन प्लेयरमध्ये कॉम्पिटिशनचा शेवटचा क्षण येत असतो आणि त्याचा जो कॉम्पिटेटिव्ह असतो तो इंजर्ड झालेला असतो, जखमी झालेला असतो आणि त्याने ठरवलं, मी आता खेळू शकत नाहीये, मला आता स्टॉप घ्यायचा आहे. त्याच वेळेस त्याच्यासोबत जो दुसरा कॉम्पिटेटिव्ह असतो तो म्हणतो, माझ्यासोबत जर कॉम्पिटिशनलाच कोणी नाहीये तर मी विनर कसा असणार आहे? याच्यातून तुम्हाला थोडक्यात एक गोष्ट घ्यायची आहे. कॉम्पिटिशन ही दुसऱ्यांसोबत केली जात असते, पण कॉम्पिटिशन ही स्वतःच्या विचारांसोबत सुद्धा होत असते. आणि ज्यावेळेस हे एथिक्स तुमच्या माइंड, बॉडी, सोलमध्ये पूर्णपणे ठसलेले असतील, पूर्णपणे रुजलेले असतील, त्या दिवशी तुमची लिस्टमध्ये जे नाव असणार आहे ते ग्रेट लोकांच्या लिस्टमध्ये तुमचं नाव असेल आणि त्यावेळेस तुम्ही खरे जीवनाचे शिल्पकार असणार आहात. रामकृष्ण परमहंस या ठिकाणी माझे जे फ्रँचायझी मेंबर्स आहेत त्यांच्यासाठी मला जो आजचा संदेश द्यायचा आहे तो म्हणजे असा, ज्यावेळेस रामकृष्ण परमहंस यांची शेवटची वेळ आली, शेवटची घटिका आली, त्यावेळेस त्यांनी सगळ्या शिष्यांना बोलवलं आणि त्या शिष्यांना सांगितलं, आता माझा प्रवास संपतोय आणि आता पर्यंत मी तुम्हाला जे जे काही एज्युकेशन दिलेलं आहे, जे जे काही शिक्षण दिलेलं आहे त्याचा वारसा ह्या ठिकाणी नरेंद्र चालवणार आहे. नरेंद्र म्हणजे स्वामी विवेकानंद. आणि त्यावेळेस स्वामी विवेकानंद म्हटले, गुरुजी तुम्ही गेल्यानंतर माझ्या आयुष्याला काही अर्थच राहत नाहीये, मी कसं काय ह्या लोकांना उपदेश करणार, तर मी हिमालयात जाऊन मेडिटेशन करणार आणि उर्वरित माझं जे आयुष्य आहे ते हिमालयात एकांतात मी स्पेंड करणार. त्यावेळेस रामकृष्ण परमहंस हे त्यांच्या शिष्याला नरेनला स्वामी विवेकानंदांना म्हणतायत, नरेन तू एवढा स्वार्थी कसा झालास की तू जे शिकलेलं आहेस, जे ज्ञान माझ्याकडनं प्राप्त केलंय, जे व्हॅल्युएबल नॉलेज तुला दिलं गेलेलं आहे ते फक्त तू तुझ्या पुरतंच मर्यादित ठेवतोय का? तर तुझं काम काय असणार आहे? ह्या जगाला उपदेश करायचा आहे. जे जे चांगलं चांगलं मी तुला दिलंय ते ह्या लोकांना शिक शिकवायचं आहे. आणि त्या दिवसापासून रामकृष्ण परमहंस यांचं जे मिशन होतं त्याला सुरुवात झाली. याच्यातून तुम्हाला काय घ्यायचं आहे ते तुम्ही ठरवू शकतात.
Best of luck सगळ्यांना. ट्रॉफी केवढी मिळते, कोणत्या रँक रँकची मिळते, त्याच्यापेक्षा तुम्ही कॉम्पिटिशन हॉलमध्ये येऊन स्वतःला प्रिपेअर केलं, स्वतःमध्ये कॉन्फिडन्स डेव्हलप केला, हे तुमच्यासाठी जास्त महत्त्वाचं असणार आहे. All the best, all of you.